अहो मी काय म्हणतो, म्हटलं काल बाजारातून पिकले आंबे आणले रसन पुऱ्या बनवाले, तर म्हटलं जेवणाले सांगतो रिंकूले आणि रिंकूची कडल्या पाहुण्याले आणि अजून राधा आहे आणि पवन आहे, या दोघांना बोलावून घेतो म्हटलं.
हं, तर याच्यात काय विचारा लागते काय मग? जाय अन सांगून दे कधी काय करायचं आहे तुले. तर रस पुऱ्या आज बनवता का उद्या बनवतं मग?
मी म्हटलं आज संध्याकाळी बनवून घेऊ, पिकले आंबे आहे तर मग आणखी खराब गिराब झाले तर त्याच्यानं म्हणून राहिले, तर आज संध्याकाळी सांगतो मग त्याले जेवणाले.
ठीक आहे ना रुपा, सांगून दे मग रिंकूले सांगून दे इकडे अन पवनच्या घरी सांगून दे दोघाले.
हो तेच म्हटलं एक वेळा बोलावून घ्या, आले तेव्हापासून नाश्त्याले बोलावतो नाश्त्याले बोलावतो, जाणंच नाही झालं, त्याच्यानं म्हटलं आता जेवणालेच बोलावून घेतो, लय दिवस झाले आपण न बोलावलंय नाही त्याले.
हो हो बोलावून घे. आता त्याच्या घरी पाहुणे परी आले, काही पार्टी वार्टी राहिली तर आपल्याला बोलावत राहते जेवणा खावणाले, त्याच्यानं म्हटलं बोलावून घे ना एक वेळा. नाही तर एक काम कर ना, शांता मावशीच्या घरी म्हटलं सगळेलेच बोलावून घे. शांता मावशी, काकाजी, प्रकाश भाऊ, त्या वहिनी सगळेलेच बोलावून घे म्हटलं. दोघाले बोलावशील आणि त्या तिघा चौघाला नाही बोलावशील तर चांगलं नाही वाटत.
अमाय हो हो, म्हणून घेऊन तर बरोबर राहिले तुम्ही. आता दोघाले बोलावून आणि तिच्या तिथं मावशीले आणि वहिनीले नाही सांगणार तर चांगलं नाही वाटणार नाही काय. तर एक काम करतो त्याले सगळेले सांगतो मग मी जेवणाले.
तसंच तर म्हणून राहिलो मी, एक वेळा बोलावा लागते तर सगळेले बोलावून घे. आणि काय सामान सुमान काय आणायचं आहे ते मला एका चिठ्ठीत लिहून देजो, घेऊन येतो मी.
बरं ठीक आहे ना, काय काय लागते किराणा सामान ते लिहून देतो मी तुम्हाला एका चिठ्ठीत, घेऊन येता तुम्ही.
हो तेच म्हटलं.
आणि म्हटलं तुम्हाला कामाला जावाले टाईम आहे का चाललेच म्हटलं आता?
टाईम आहे ना, काहून काय म्हणता?
काही नाही, टाईम असेल तुम्हाला तर आता जातो म्हटलं आणि सांगून देतो त्याले. जर तुम्हाला टाईम नसेल तर देतो मग ताट वाढून देतो आणि डब्बा बांधून देतो म्हटलं तुम्हाला, त्याच्यानं.
हं तर चालली जाय ना, बांधून घेईन मी डबा. डबा बांधायला काय टाईम लागते? जाय तू सांगून दे, टाईम आहे मले कामाले जावाले.
बरं ठीक आहे मग येतो मग. पण म्हटलं मी तिकडे जाऊन राहिली तर सांगता नाही येत, वेळही होऊ शकते आणि लवकर येऊ शकतो मी तिकडून, त्याच्यानं म्हणून राहिली. बांधून घ्या ना मग डबा.
बांधून घेईन ना रुपा, डब्बा गिब्बा बांधतो मी, पण डब्बा कुठं ठेवलाय म्हटलं ते सांगून दे.
डबा काय भांडेमध्येच पाहिजा, भांडेमध्येच ठेवलाय घासून.
बरं ठीक आहे.
येतो मग मी.
या ना ताई, बसा.
वहिनी म्हटलं पवन आहे काय घरी?
नाही, घरी नाही आहे ते, आतापर्यंत घरीच होते, आताच गेले ते चौकात. येतो म्हणे मी 15-20 मिनिटानं, चौकात गेले बसाले. काहून काय म्हणतात त्याले, त्याच्या संग काम होतं काय?
काम गिम नाही आहे, मी हे म्हणत होते आज म्हटलं संध्याकाळी जेवण आहे तर ये जा म्हटलं दोघे जण, हेच सांगायला आली होती.
हो काय, ठीक आहे ना ताई, येईन ना.
हो तर पवनले म्हटलं सांगून दे जा ताई आली होती घरी म्हणून, जेवणाला सांगितलं म्हणा.
हो ताई, सांगून देईन ना मी त्याला, सांगतोच म्हटलं मी. बसा ना ताई.
बसा मग ताई, मी चहा बनवून आणतो.
नाही नाही, राहू द्या ना, चहा घे नाही घेत म्हटलं. झाले कामधंदे?
कामं काय झालेच समजा, फक्त आता कपडे धुवायचे राहिले. मी म्हटलं आता थोडा वेळ बसतो 5-10 मिनिट आणि मग धुईन म्हटलं कपडे. एकदम लगातार काम केल्याने पाठ दुखते ना, कंबर दुखते, मग त्याच्यानं मी एकानं कामं नाही करत. एक दोन कामं करतो, थोडीशी आराम करतो, एक दोन कामं करतो आणि थोडीशी आराम करतो.
हो, तेच म्हटलं, कामही करावं लागते, आरामही करावं लागते आणि काळजी घ्यावं लागते म्हटलं स्वतःची. हो, तेच म्हटलं, हिशोबा हिशोबानं कामं करावं लागते, एकदम ढसळ बसळ कामं नाही करावं लागत चांगल्या माणसावानी. अशा ह्याच्यात तर बरोबर म्हणजे व्यवस्थित कामं करावं लागते. आणि म्हटलं भारीगिरी वस्तू काही उचलत नका जात जाऊ. काही भारी वस्तू उचल खाचल करायचं राहिलं तर पवनले सांगून द्यायचं, तो तर ऐकतेच मग कामं, नाही तर म्हणतच नाही.
हो ताई, सांगतो ना मी त्यालाच सांगतो. आता प्याचं पाणी तेच भरून घेते, मला भरूच नाही देत.
हा काय, दवाखान्यात गेले होते म्हटलं मागच्या आठवड्यात, तर काय म्हणे मग डॉक्टर, सगळं ठीक आहे म्हणे?
हो ताई, सगळं ठीक आहे म्हणे डॉक्टर, बाळही व्यवस्थित आहे आणि आईचंही वजन व्यवस्थित आहे म्हणे. खाणं पिणं बरोबर करा म्हणे, आता तुम्ही लक्ष द्या म्हणे, असे म्हणत होते. आणि पुढच्या महिन्यात सोनोग्राफी सांगितले आता.
असं असं, चांगलं आहे ना. हो, तर काळजी घेत जा म्हटलं आणि हिरवा भाजीपाला खात जा मस्त. आतापासूनच म्हटलं काळजी घ्या लागते, काम करत राहा लागते, एकदम बसून बसून बी नाही राहा लागत, नाही तर मग डिलिव्हरीच्या वेळेस त्रास होते. त्याच्यानं काम करणे चांगलं आहे. झाडू लावणं, पोछा लावणं, भांडे घासणं म्हणजे आपलाच व्यायाम होते ना, आपल्या शरीराचा व्यायाम होते. जेवढे आपण कामं करू, घुमत फिरत राहू, तेवढं चांगलं राहते.
हो ताई, करतो ना मी, सगळेच कामं करतो, फक्त पाणीच नाही भरत आणि काही मोठे वस्तू नाही उचलत, नाही तर सगळे कामं मीच करतो.
हो, तेच म्हटलं, एकदम आरामी नाही पाहिजे अशा याच्यात. आणि जेवण खाऊन झाल्यावर 10-15 मिनिट घुमत जा संध्याकाळी अंगणात इकडच्या तिकडे. आता लय मोठी जागा आहे तुमच्या अंगणात घुमाले, मस्त 10-15 मिनिट घुमत जा, तेवढाच व्यायाम होऊन जाते.
हो ताई, घुमतो ना मी, रात्री जेवण झाल्यावर 15-20 मिनिट घुमतो बाहेर.
हो, तेच म्हटलं, सगळ्या गोष्टी बरोबर राहिल्या तर डिलिव्हरीत कोणताच त्रास नाही होत. बरं ठीक आहे मग वहिनी, येतो. सांगून देजा म्हटलं पवनले.
बसा ना ताई, आत्ताच तर आल्या तुम्ही, बसा म्हटलं थोडा वेळ. आता हे बी येतच असन घरी.
बसली असती पण इकडे जात आहे मला शांता मावशीच्या घरी, त्याला सांगून देतो म्हटलं जेवणाले. रिंकू आहे आणि रिंकूजीकडले पाहुणे आहे.
हो काय, त्याला सांगता काय, सांगून द्या मग.
हो, तेच म्हटलं, तुम्हाला सांगतो आणि त्याला सांगून देतो एक कायानं.
हो हो, संध्याकाळी या लागन म्हटलं मग लवकर स्वयंपाकाले.
बरं, येऊन जाता ना संध्याकाळी मग 5 वाजता.
बरं ठीक आहे ना, येतो मग मी संध्याकाळी 5 वाजता.
हो हो, ठीक आहे मग येतो. आणि आठवणीनं सांगून देजा म्हटलं पवनले.
हो हो, सांगतो ना मी.
बरं, येतो मग.
अम्माय, थोडंशानं चुकले हो तुम्ही. हा, 2 मिनिट पहिले आले असते तर ताई संग भेट झाली असती तुमची.
ताई संग म्हणजे कोणती ताई आली होती म्हटलं? बाई आली होती काय?
हो हो, रुपाताई आली होती.
हा काय, कायच्यासाठी आली होती बाई? काही काम होतं काय?
नाही नाही, कामगी नाही आहे, आपल्याला जेवणाला सांगितलं म्हटलं आज संध्याकाळी जा लागते मग ताईच्या घरी.
हा काय, जेवणाला सांगितलं नाही तर चाललं जाऊ ना मग संध्याकाळी.
हो, चाललं जाऊ ना. आणि मी काय म्हणतो, आता ताईनं सांगितलं आपल्याला तर आपल्याला बोलावं लागेल ना मग ताईले. हा, तर पाहू मग पुढच्या आठवड्यात घे बोलावून घेऊ एक वेळा.
ठीक आहे ना, पाहू आता पुढच्या आठवड्यात घे.
हो हो.
आपण आहे आणि शांता काकूच्या घरचे आहे, रिंकूताई आहे म्हणे आणि रिंकूजीकडले पाहुणे आहे, अशी तशी सांगून राहिली होती ताई.
असं असं, म्हणजे ते येऊन राहिले काय जेवणाले आजच?
हो हो, येऊन राहिले ना, सगळे शिवून राहिले, सगळेले सांगतो म्हणे.
असं असं. तर मी काय म्हणतो राधा, आता कामाला जावाचा टाईम झाला तर बांधतं काय डबा? डबा बांध अन ताट वाढून दे, जेवण करतो अन जातो मग कामाले.
बरं चला ना, वाढून देतो ताट.
चाल मग.
अम्माय बाई रुपा, आज टाइम भेटला काय म्हटलं तुले? आ किती दिवसाची येऊन राहिली होती तू, लय लवकर आली म्हटलं. काल आता येतो येतो म्हटलं, पण येणं काही झालंच नाही. काल होता बाजाराचा दिवस, तर मग बाजारात जाणं, तिकून येणं, मग घरचे कामं करा, स्वयंपाक बनवा, कुठं येणं होते मग, त्याच्यानं काल काही आली नाही. आज मग टाइम आहे तर चला म्हटलं येऊन जा शांता मावशीच्या घरून, लय दिवस झाले आली नाही तर. असं असं, बस ना मग. रिंकू कुठे आहे म्हटलं तू इकडले पाहुणे?
ते काय चंद्रकला मावशीच्या घरी गेले, येतो म्हणे भेटून, आलो तेव्हापासून गेलोच नाही म्हणे मामीजीच्या घरी, तर येतो म्हणे भेटून.
हो काय, कशी काय आली म्हटलं, बस ना. काही नाही मावशी, लय दिवसापासून विचार चालू होता, रिंकूले बोलावतो रिंकूले बोलावतो, तर येणं काही झालं नाही. त्याच्यानं म्हटलं आज जातो आणि सांगून देतो बा. तर म्हटलं रिंकू संध्याकाळी जेवण आहे तर ये जा म्हटलं.
<laughs> नाश्ता नाही ना, डायरेक्ट जेवण?
हो ना, जेवणाला ये जा म्हटलं, लय दिवस झाले तुम्हाला सांगितलं नाही तर ये जा. आणि शांता मावशी तुम्ही बी ये जा म्हटलं सहपरिवार. अमाय काय बोलतं, आम्हाला आमंत्रण आहे काय जेवणाचं? हो ना शांता मावशी, सगळेलेच आहे म्हटलं. शांताराम काकाजी आहे, वहिनी आहे, दादा आहे, तुम्ही आहे, लेकरं आहे, सगळेले आहे म्हटलं. आणि रिंकूच्या घरी बी, रिंकूच्या आई परिवाराले आमंत्रण. अमाय तर आम्ही काय पाहुणे होय काय हो? आ जे पाहुणे आहे त्याले सांग बापा, आम्हाला कायले बोलावतं, आपलं काय कधी येणं जाणं राहते. आता पाहुणे आहे तर काय पाहुणेले सांगन काय, तुम्ही ये जा म्हटलं मावशी, तुम्ही ये जा. राहू दे ना, आम्हाला कायले सांगता, आम्हाले नंतर कधी सांगजो, आता घेऊन जाय जवळ बुवाले आणि रिंकूले. नाही ना मावशी, यायले सांगितलं ना माहीत तर म्हणे सगळेले सांगून देजो म्हणे, रिंकूले सांगतो तर हेच म्हणत होते माईचे. त्याच्यानं म्हटलं सगळेजण ये जा तुम्ही, नाही तर मग अजून मलेच बोलन, सांगितल्यावरही सांगितलं नाही म्हणून तू ना मावशीले.
आई चालजो ना आता, रुपाताई सांगायला आली तर चाललो जाऊ.
नाही तर काय मग, काय नेहमी नेहमी बोलावायची राहिली काय मग, आता एक वेळा सांगून देतो, येऊन जा तुम्ही आहे आणि तिकडे राधा आहे ना पवन आहे, त्याले सांगितलं. हा काय त्याले सांगितलं काय जेवणाले? हो मावशी, मी म्हटलं तुम्हाला सांगन मग त्याले सांगन, डबल डबल होईन ना, त्याच्यानं म्हटलं एकाच वेळेस त्याले सांगतो आणि तुम्हाला सांगतो, एकानं होऊन जाते म्हटलं मग. असं असं चांगलं केलं ना मग सांगितलं तर. तर रिंकू म्हटलं तो इकडल्या पाहुणे बुवाले सांगून देशील बा, हा आता ते घरी नाही आहे, नाही तर मीनच सांगितलं असतं त्याले.
हो मी तर सांगनच, पण तरी एक वेळा तुम्ही सांगून द्या म्हटलं, नाही तर फोन लावून बोलून घे जा त्याच्या संग, नाही तर मग म्हणून पाय बा रुपाताईनं तुले सांगितलं आणि मला सांगितलंच नाही म्हणून.
अहो तर सांगतो ना मग, घरी आली होती म्हणा, तुम्हीच घरी नाही होते तर कोणाला सांगन म्हणा मग, हा अशी म्हणजो ना तुम्ही. आणि शांता मावशी म्हटलं तुम्ही सांगून दे जा सगळेले. आणि वहिनी कुठे आहे म्हटलं, वहिनी नाही दिसून राहिली, कामं करून राहिली काय? वहिनी काय आंघोळीला गेली ते, आज तिला लय कामं झाले, कामच कामं केले तिनं, त्याच्यानं आंघोळ करून राहिली ते. <laughs> माय बाई, माय वहिनीले काय कामातच लावता काय बाप्पा, हा दोघी मायले की म्हटलं.
नाही हो, कामात नाही लावत, आम्ही कामं करतो ना. आता आम्ही स्वयंपाक केला, ते त्या रूमची साफसफाई केली तिनं, टीव्हीवाल्या रूमची, त्याच्यानं उशीर झाला तिले. असं असं, म्हणजे तुम्ही दोघीनं स्वयंपाक केला आणि वहिनीनं साफसफाई केली असं?
हो हो.
ह्या दोघीचं तर लय पटते मावशी. हा, मस्त खेळून राहिल्या म्हटलं दोघी जणी. हो, मस्त खेळते ना, मस्त पटते ह्या दोघीचं. फक्त तो गण्या नाही कामाचा, तो मार मुदाड करते, मारते ना पळते, मारते ना पळते, नाही तर केसच पकडते मग. <laughs> हा काय, तसाही तो बदमाश आहे ना. हो, तसाही तो बदमाश आहे ना, मार मुदाड तर करतच असन. हो ना, नाही त्या पोरीची केसच पकडते, बुचाच पकडते ना, हलवते. <laughs> आता कुठं गेला, घरी नाही आहे काय?
तो राहते काय रुपाताई घरी? त्याला तर बाहेर बाहेर पाहिजे. आता सुट्ट्या लागल्या तर मस्त दिवसभर खेळत राहते. भूक लागली म्हणजे घरी येते, अजून खेळायला जाते.
पाहिजा मावशी, उन्हातानात म्हटलं लय ऊन तपते, जास्त खेळू नका देत जाऊ त्याले. नाही हो, जास्त गिस्त नाही खेळू देत, दुपारी घरीच ठेवतो ना, दुपारी नाही जाऊ देत. हो, तेच म्हटलं. अहो रुपा, बस ना, आली तेव्हापासून उभी उभीच आहे म्हटलं. आ बस ना, मस्त चहा गी बनवतो तू यासाठी. नाही मावशी, चहा गी राहू दे आता, चहा गी नाही घेत.
बसा ना रुपाताई, बसा म्हटलं, लय दिवसाबाद आल्या तर. आ गोष्टी गिष्टी सांगा, काय हालचाल चालू आहे, सुनील भाऊ काय म्हणते, तुमची सासू काय म्हणते? <laughs> हा, तुमच्या सासूच्या गोष्टी सांगा.
काय सांगू आता, माई सासू माहित तर आहे तुले कशी आहे तर.
<laughs> म्हणूनच तर म्हणून राहिली, काय म्हणते बा तुमची ची कलाबाई?
कलाबाई काय कलकल कलकलच करत राहते. आता आहे ना घरी आहे ते, आराम करून राहिली.
हा हो काय, तब्येत गी बरी आहे आता त्याची?
तब्येत काय विचारता आता, सांगूच नको. 12 महिने चालूच राहते. कधी डोकं दुखन तर कधी पाठ दुखन तर कधी कंबर दुखन तर कधी पाय दुखन, काही ना काही चालूच राहते रात्रंदिवस. विक्स लावू then, balm लावू दे.
हा, ते तर आहेच मग, म्हाताऱ्या माणसाचं दुखणं सुखणं चालूच राहते.
अव तसं नाही आहे, तिचं नाही दुखणार ना तरी दुखते दुखतेच राहते 12 महिने. हे इथं दुखते न हे तिथं दुखते, आ आणि तो विक्स लावून then, balm लावून दे, माझ्या पोरीच्या मांग कामं लावते. झंडू बाम मस्कत राहते, विक्स मस्कत राहते. आणि तिच्या बेड जवळ जा ना तुम्ही, झंडू बामचाच वास येईन तुम्हाला.
हा रुपाताई, बुड्या बाड्याचं काय तसंच राहते.
नाही तर काय मग. अन पाहिजे तो बुडी जशी जशी म्हातारी होईल ना तशी तशी त्रास देईन ते. अमाय, इले काय तर हसा आला? हा, गोष्टी ऐकून हसत असन. <laughs> हो. तर मावशी आणि रिंकू, ये जा म्हटलं मग जेवणाले. हा, संध्याकाळी डबल काही येणार नाही मी आवाज द्यायले, संध्याकाळी येऊन जा सगळेजण. बरं ठीक आहे ना, येतो येतो. आणि वहिनीला सांगून दे जा, आली होती म्हणा रुपा सांगाले. हो हो, सांगतो ना, सांगतो. आता ते आंघोळीला गेली म्हणून, नाही तर तू सांगितलं असतं तिले. सांगतो मी, सांगतो बबिताले, आठवणीनं सांगतो. बरं ठीक आहे मग मावशी, येतो. अमाय, बस म्हणून राहिली तुले तर बसत बी नाही. बस ना आता, लई दिवसाबाद आली तर. येईन ना मावशी, मग कधी येईन. आता हे कामाला जाऊन राहिले तर त्याचा डब्बा बब्बा बांधायचाच आहे, म्हणून म्हटलं नंतर कधी येईन ना मी आरामात मस्त, मग करू लेकाले गप्पा गोष्टी. बरं बरं ठीक आहे, ये मग. हो हो.